तर पुढच्या काळामध्ये काँग्रेस पार्टी ही देशामधून हद्दपार होईल अशा जर कृती केल्या तर जनता अशा कृती सहन करत नाही.
वस्तुस्थिती जनतेच्या समोर येणार आहे. त्यावेळेस या भाजपला लोक पकडून मारणार, भाजपच्या नेत्यांना पकडून मारणार, त्यावेळेस मग त्यांना अक्कल येईल की आम्ही काय चुकीचं केलं.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
आज अमरावतीमध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसच्या वर्तनावर टीका करत म्हटले होते की अत्यंत वाईट वर्तन काँग्रेसने करू नये. असे वर्तन असेल तर काँग्रेस हद्दपार होईल अशी टीका केली असता यावर काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, बावनकुळे साहेबांचे डोके फिरले आहे. काँग्रेस हा देशासाठी काम करतो. अमेरिकेत भारताला वेठीस धरले आहे. इन्फ्रास्ट्रक्चर फाईलमध्ये मोदींच्या घाणेरड्या कृत्याविषयी चर्चा आहे.
काल लोकसभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा भाषणासाठी उभे राहिले तर काँग्रेसचे खासदार महिला ते थेट मोदी साहेबांच्या अंगावर
अदानींना अडचणीत येऊ नये. भारतावरून जाणाऱ्या शेतमालावर अमेरिका टॅक्स लावणार आहे, तर भारताने अमेरिकेतून येणाऱ्या शेतमालावर टॅक्स लावणार नाही.
नाही, विपक्षी हे जे लक्षणं आहेत काँग्रेस पार्टीचे हे
हे सर्व अदानींना खुश करण्यासाठी केले जात आहे. बघा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि नाना पटोले काय म्हणाले, बघा सविस्तर बातमी.
अत्यंत
Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र.
वाईट पद्धतीने आणि अत्यंत ज्याला आपण म्हणतो विपक्षित विपक्ष ज्याला आपण हे म्हणतो की काही फरक पडला म्हणजे डोक्यामध्ये फरक पडला असं वागतात आहे, जे मेंटली रिटायर्ड झाल्यासारखे वागतात आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ही जी बुद्धी आहे या बुद्धीला बुद्धीची कीव येतं. एकीकडे संपूर्ण जगभर संपूर्ण देशभर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना जी मान्यता आहे आणि संसदेच्या लोकमंदिरामध्ये अशा प्रकारच्या प्रदर्शन करणे आणि अशा प्रकारची कृती करणे हे लोकशाहीला मान्य नाही. लोकशाहीमध्ये अशा बाबीला अत्यंत वाईट वर्तन याला आपण समजतो. मला वाटतं असे वर्तन काँग्रेस पार्टीने करू नये. मग देशातल्या जनतेने काँग्रेसला झिटकारलेलं आहे आणि अशा पद्धतीचं काँग्रेसचं वागणं असेल तर पुढच्या काळामध्ये काँग्रेस पार्टी ही देशामधून हद्दपार होईल अशा जर कृती केल्या तर जनता अशा कृती सहन करत नाही.
प्रदर्शन केलं होतं, त्याच्यावरून चंद्रशेखर बावनकुळेंनी आता अमरावतीमध्ये एक वक्तव्य केलं आहे. ते असे म्हणतायत की ज्या ज्या पद्धतीने काँग्रेस वागत आहे तर त्यांच्या डोक्यावर परिणाम पडला आहे असे बोलतात आणि पुढच्या काळात असं जर केलं तर काँग्रेस देशातून हद्दपार होईल असंही बावनकुळे म्हणाले आहेत.
बावनकुळ्यांचंच डोकं फिरलेलं आहे.
ज्याप्रमाणे अमेरिकेनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी भारत देशाला वेठीस पकडलेला आहे, मी देशाची आम्ही चर्चा करतो. काँग्रेस पक्ष हे देशासाठी ज्यांचा स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान नाही त्या भाजपच्या मंत्र्यांना या पद्धतीचं बोलण्याचा काही अधिकार नाही, म्हणून त्यांचं डोकं फिरलेलं आहे, म्हणून ते दुसऱ्यांचं डोकं फिरलं जातं. जी फाईल एल्फिन्स्टन फाईल जी मिळालेली आहे त्या फाईलमध्ये ते काही व्हिडिओज आहेत ते मोदींच्या घाणेरड्या कृत्याचे आहेत अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी आहे आणि त्या पद्धतीचं मीडियामध्ये येत आहे, जागतिक पातळीवरती चाललेलं आहे. आमचे नेते राहुल गांधीजींनी त्यामध्ये भूमिका मांडली की देशाचे प्रधानमंत्री आहेत, आमचे सगळ्यांचे प्रधानमंत्री आहेत, प्रधानमंत्र्यांवर अशा पद्धतीचं जागतिक पातळीवर आरोप होणं म्हणजेच ही भारताची बदनामी आहे आणि म्हणून प्रधानमंत्र्यांनी याचं स्पष्टीकरण द्यावं ही मागणी राहुल गांधींची आहे. पण आता ती फाईलचं झाल्यानंतर त्यांचे जे आर्थिक जो ढाचा आहे त्यांचा अदानी अदानी अडचणीत आले. अमेरिकेने त्यांच्यावर त्यांच्या कोर्टाने नोटीस काढला, ते त्याला हजर होत नाही तर त्यांच्यावर दंड सुरू केला आणि म्हणून मोदींचंच आर्थिक स्ट्रक्चर बिघडत आहे अशी भीती दोन प पद्धतीची निर्माण झाली. जे काही त्यांचं मोदीजींचं त्यांना ते किती चांगले आहेत हे सांगण्यासाठी त्यांना जे करोडो रुपये खर्च करावे लागले होते ते एका अमेरिकेच्या फाईलमधून ते स्प आता ते किती दुराचारी आहेत हे स्पष्ट व्हायला लागले. आणि त्याच्यानंतर अमेरिकेतून जे धान्य आता आपल्या देशात येणार आहे त्याच्यावर कुठलाही आता इम्पोर्ट ड्युटी लागणार नाही. आपण आपल्या देशातला जो शेतीचा माल अमेरिकेत जाईल त्याच्यावर तिथला देश इम्पोर्ट ड्युटी लावेल. आतापर्यंत अमेरिकेने जेव्हापर्यंत काँग्रेसचं सरकार देशात होतं तेव्हापर्यंत कधीच अमेरिकेने हिंमत केली नाही की आमच्या देशातल्या मालाला तिथं जायला इम्पोर्ट ड्युटी लावली नाही. पण अमेरिकेने आता ती लावली, पण तिकडचा माल आता आपल्या देशात येईल ते आता आपल्यावर म्हणजे त्यांना फ्री ड्युटीनं आपल्या देशात त्यांचा शेतकरी शेत शेती उपज सगळं आपल्या देशात येईल, दुधापासून सगळं पिकं येतील आणि तो सस्ता आपल्या भारताच्या बाजारात मिळेल आणि त्याच्यामुळे देशातला शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे. सत्तेसाठी आणि सत्तेचा मलाई खाणारी जी व्यवस्था भाजपच्या रूपाने म्हणजे बावनकुळेसारखे अनेक जे निर्माण झालेली आहे मोदी सकट, त्यांना देश महत्त्वाचा नाही, देशातला शेतकरी महत्त्वाचा नाही, त्यांना त्यांची म त्यांच्यासाठीच ते जगतात आहेत, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यामुळे ही वस्तुस्थिती आता समोर आल्यामुळे भाजप आणि भाजपचे सत्ता पिपासू लोक घाबरलेले आहे आणि म्हणून दुसऱ्याचे डोकं फिरलेले आहेत. अशा पद्धतीचं आपला बचाव करायसाठी ते बोलतात आहेत. त्यांच्या बोलण्याने काही अर्थ नाही, वस्तुस्थिती जनतेच्या समोर येणार आहे. त्यावेळेस या भाजपला लोक पकडून मारणार, भाजपच्या नेत्यांना पकडून मारणार, त्यावेळेस मग त्यांना अक्कल येईल की आम्ही काय चुकीचं केलं.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.